महाराष्ट्रामध्ये तुमचं विजेचं बिल हे कमी होत जाणार आहे.
उद्यापासून या बारा जिल्ह्यांमध्ये पुढच्या पाच वर्षासाठी लाईट बिल बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे.
पाच वर्षाकरता दरवर्षी आपलं विजेचं बिल कमी केलेलं आहे. तर विजेच्या बिलाचा प्रश्न आपला उरणार नाही.
आता या बारा जिल्ह्यात लाईट बिल पूर्णपणे बंद होणार आहे, कारण स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे आता जिल्ह्यांमध्ये वीज बिल येणार की काय? पण या थांबा आता, पण यासाठी काही पात्रता नियम ठेवण्यात आले आहेत. सगळ्यात नागरिकांचे वीज बिल माफ होणार नाहीत, कारण नागरिक पाच नियमांमध्ये बसतील. याच वीज बिल आपण भरणार आहे की नाही आपण आता बघूया. वाढत्या महागाईमुळे सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यामुळे ज्या नागरिकांकडे दोन महत्त्वाचे कागदपत्र असतील आणि जे या पाच नियमांमध्ये बसतील त्यांचंच वीज बिल येणार आहे. तुमचं वीज बिल बिल माफ होणार आहे, कारण ना या त्यासाठी कोणती कागदपत्र लागतील हे आपण आता जाणून घेणार आहोत. कुठून मिळणार आहे, पाच नियम नेमके कोणते आहेत तर तुम्हाला जाणून घ्यावं लागणार आहे. चला तर तुम्ही बारा जिल्ह्यांच्या यादीमध्ये पहा आहात का. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज घेतलेल्या मोठ्या निर्णयामुळे सर्व नागरिक खूप खुश आहेत, कारण की आता काही विशिष्ट कारणामुळे नागरिक वेगळ्यात इतरांना पुढील पाच वर्ष म्हणजेच यावेळी नागरिकांना बिल माफ होणार आहे. मित्रांनो, आता दोन हजार पंचवीस चे साल सुरू आहे, त्यातील हे सहा महिनेही संपले आहेत. आता सातवा महिना चालू झालेला आहे. पुढील पाच वर्ष दोन हजार एकोणीस पर्यंत बारा जिल्ह्यांमधील नागरिकांना लाईट बिल येणार नाही. खरोखर एक मोठी निर्णय घेतलेला आहे. यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी दोन महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. आपल्या राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी काही जिल्ह्यांमध्ये नागरिकांचे लाईट बिल आता कायमच बंद येणार आहेत, कारण तर काही जिल्ह्यांमध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यात येणार आहेत. म्हणजेच गेले तीन ते चार महिने स्मार्ट मीटर बसवल्याबद्दल चर्चा सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी या मंजुरी दिली आहे. मित्रांनो बघा, बारा जिल्ह्यांमध्ये लाईट बिल बंद होणार आहे, पण यातील तीन प्रकारचे काही जिल्ह्यांमध्ये लाईट बिल पूर्णपणे माफ केले जाणार आहे. यासाठी जिल्ह्यांमध्ये पाच वर्षासाठी मोफत वीज मिळणार आहे, कारण उरलेले काही जिल्ह्यांमध्ये स्मार्ट मीटर बसवून नागरिकांचं लाईट बिल कमी केलं जाणार आहे. यासाठी महावितरण विभागाला सरकारकडून काही नियम आयडिया सुद्धा देण्यात आले आहेत. त्यामुळे आता M S C B कडून एक नवीन शक-, शक्कल लढवली जात आहे, कारण ज्यामुळे ग्राहक त्यांच्या सोयीनुसार वीज वापरू शकतील. जेवढा विजेचा वापर होईल तेवढाच लाईट बिल तुम्हाला भरता येणार आहे. मित्रांनो, आधी काय व्हायचं तुम्हाला चांगलंच माहित आहे, कारण आपण वीज वापरून किंवा वापरून मीटर जास्त वापरून दाखवत जायचं, पण भर आताचे लाईट बिल भरायपूर्वी बिल यायचं असेल तर एवढी लाईट वापरली नाही तर मग हे बिल इतकं का आलं आपण विचारायचो. मनात नक्की शंका होती, कारण त्यावेळी आता लक्षात घेऊन राज्य सरकारने आताचा हा नवीन फायदा उचललेला आहे, म्हणजेच तुमच्यासाठी चांगला आहे. महावितरण विभागाला सरकारने स्पष्ट सूचना दिली आहे की काही जिल्ह्यांमध्ये मोफत स्मार्ट प्रीपेड मीटर बसवून दिल्या द्यायला हवेत. यामुळे चुकीच्या पद्धतीने मीटर रिडिंग येण्याचं, जास्त बिल येण्याची कटकट कायमची मिटणार आहे. तुमचं हे टेन्शन कायमचं बंद होणार आहे, कारण यासाठी महावितरण विभाग काही जिल्ह्यांमध्ये मोफत स्मार्ट प्रीपेड मीटर बसवून देणार आहेत. कारण जिल्हे कोणते आहेत याची यादी सरकारने जाहीर केली आहे. जी मी म्हणजे तुम्हाला जे सांगणार आहेत म्हणजे जिल्ह्यांमध्ये दोन हजार एकोणतीस पर्यंत लाईट बिल पूर्णपणे मोफत येणार आहे. ज्यामुळे जर तुम्हाला लाईट बिल अजिबात येत नसेल तर असं वाटत असेल तर फक्त दोन मिनिटं व्हिडिओ लक्ष देऊन पहा, कारण यासाठी आपल्या राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी बारा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. जर या बारा जिल्ह्यांमध्ये बारा जिल्ह्यांची लिस्ट फायदा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची यांनी केलेल्या माहितीनुसार दिलेल्या माहितीनुसार तीन ते चार महिन्यापासून लाईट बिलाबद्दल अनेक तक्रारी येत असले आहेत. नागरिकांनी म्हणत आहेत काही फक्त दोन बल्ब वापरले तरी पण घरात टीव्ही नाही आहे, तरी पण एसी नाही आहे, फ्रीज नाही आहे, तरी सुद्धा आम्हाला लाईट बिल सवलत येत नाही आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री म्हणले, फडणवीस साहेबांनी सांगितले, महावितरण म्हणजेच m s e b order दिली आहे, या बारा जिल्ह्यांमध्ये नागरिकांच्या समस्या सोडवा आणि त्यांना पुढील पाच वर्ष लाईट बिल येणार नाही याची व्यवस्था करा. त्यामुळे आता मीटर काढायला सुरुवात झाली आहे. आता आपण बघूया कोणत्या जिल्ह्यांमध्ये स्मार्ट मीटर बसवली जाणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये लाईट बिल मोफत होणार आहे. एकदा का स्मार्ट मीटर बसवण्यात आले की घरात बसवले की तुम्हाला मर्जीप्रमाणे जेवढं वीज वापरलं आहे तेवढं तुम्हाला वापरून शिल्लक दाखवेल तिथे. कारण की थोडक्यात सांगायचं झालं तर ग्राहक जेवढ्या रकमेचा रिचार्ज करतील तेवढीच वीज त्यांना वापरता येईल. हे अगदी सोप्या पद्धतीनं हे इन्स्टॉलमेंट करणार आहे, कारण तुम्हालाही बरं आणि लो म्हणजे m s e b लाही बरं. हे अगदी आपल्या मोबाईलच्या प्रीपेड रिचार्ज सारखं आहे हे. कारण बघा आता सध्या आपल्या घरी जे मीटर आहे ते रिडिंग दाखवतात. महिन्याच्या शेवटी m s e b चा कर्मचारी येतो आणि रिडिंग घेतो घेतो तर मग मग बिल तयार होतं. मग प्रक्रिया अनेकदा चुका होतात. रिडिंग चुकीचं घेतलं जातं की उशिरा घेते, यामधील आव्हान सवाल बिल मध्ये आपल्याला धक्का बसतो. स्मार्ट मीटर हे सगळं डोकेदुखी कायमची संपवणार आहे. स्मार्ट मीटर मध्ये एक डिजिटल स्क्रीन आणि ज्यावर तुम्ही रिडिंग टाईप मध्ये रिडिंग टाईप मध्ये जे असणार आहे ते म्हणजे वीज वापरत आहे ते दाखवू शकतं तिथे. म्हणजे मीटर मध्ये किती रुपयाचे बॅलन्स शिल्लक राहिलाय हेही तुम्हाला डिस्प्ले होणार आहे तिथे. मोबाईल मध्ये जे बॅलन्स दिसत आहे ते तशाच पद्धतीने बॅलन्स कमी झाला की नाही मोबाईलवर एक मेसेज येईल, तुमचा वीज बिल कमी होऊ शकतो आहे, कृपया रिचार्ज करा किंवा त्यामुळे अचानक लाईट जाण्याचा धोका नाही.
प्रश्न येतो की रिचार्ज करण्याचा कसा? यासाठी सरकारने महावितरण खूप सोपे पर्याय देण्यात आले आहे. तुम्ही पाहिलं असेल मोबाईलमध्ये गुगल पे किंवा फोन पे टीम सारख्या ऍप्स मधून रिचार्ज करू शकता. इतकं नाही तर महावितरण एक खास ऍप सुद्धा आहे, ज्यामध्ये तुम्हाला वीज वापरण्याचे वेगवेगळे पॅकेजेस दिसतील. जसं आपण मोबाईलमध्ये करतो, उदाहरणार्थ शंभर रुपयाचा रिचार्ज, दोनशे रुपयाचा रिचार्ज किंवा पाचशे रुपयाचा रिचार्ज. ज्यावेळी तुमच्या दुकानातून रिचार्ज करायला जातो त्यासाठी तिथे सोय उपलब्ध करून दिली जाईल. त्यामध्ये महिन्याला लाईट बिल येत असेल तर तीनशे रुपये, कोणत्याही तीनशे रुपयावरून आपण युनिट वीज वापरून यायचं की अंदाज प्रत्येकाला असतो. स्मार्ट मीटर लावल्यानंतर तुम्हाला याच गोष्टीचा फायदा होणार आहे. समजा तुमचं महिन्याचं बजेट दोन हजार रुपये आहे, तर तुम्ही विजेचा वापर त्यातील तीनशे रुपये बाजून केला आहे ठेवू शकता, कारण रिचार्ज करू शकता. तीनशे रुपयापासून स्टार्ट चालू आहे. यामुळे महिन्याचा शेवट येणाऱ्या मोठ्या बिलाचा धक्का बसणार नाही, कारण तुमचं आर्थिक नियोजन बिघडणार नाही. याचा दुसरा मोठा फायदा म्हणजे आहे पारदर्शकता. तुम्ही या युनिट वीज वापरली किती आहे, तुमचा बॅलन्स शिल्लक आहे, अजून कितपत चालेल आणि कसा आहे याची तुम्हाला नोंद राहील. कोणतीही लपवाछपवी राहणार नाही, गोंधळ उडणार नाही. ऍप मध्ये जाऊन रोजचा आठवडा आणि महिन्याचं वीज बिल तपासू शकता. तुम्हाला हेही आहे, हेही कळेल की घरामध्ये कोणतं उपक्रम जास्त वीज खाते. समजा रात्री एसी लावल्यावर तुमचं बॅलन्स झपाट्याने कमी होत असेल तर तुमच्या लक्षात येईल एसीचा वापर कमी करायला हवा, ज्या विजेचा बचत वापराय विजेची बचत केली पाहिजे, तुमचे पैसेही वाचतील आणि नागरिकांकडे ज्या योजनेचा सर्वात जास्त फायदा होणार आहे, म्हणजे ज्याच वीज बिल पूर्णपणे माफ होणार आहे. हे विसरू नका की काही जिल्ह्यांमध्ये दोन हजार एकोणतीस पर्यंत लाईट बिल पूर्णपणे बंद होणार आहे. त्या जिल्ह्यामध्ये तुमचा नंबर योग्य का आहे पहा. महत्वाची, सरकारने सांगितल्या जिल्ह्यामध्ये पाच वर्षांपर्यंत लाईट बिल येणार आहे. तर जिल्हे कोणकोणते आहेत? माफी माफीसाठी पात्रता आहे का? पर या विभागामध्ये तुम्हाला स्मार्ट मीटर मिळणार आहे, बिल माफ होणार आहे. दोन्हीपैकी एक फायदा तुम्हाला नक्की मिळणार आहे. सरकारने जरी पाच नियम असतील तर तुम्हाला इथे नियम अधिकृत जाहीर केले आहेत, पण तज्ञांच्या मते मिळालेल्या माहितीनुसार काही संभाव्य नियम असू शकतात. पहिला नियम अर्थात तुम्ही जर त्या बारा जिल्ह्यांमध्ये एका जिल्ह्याची रहिवासी आवश्यक, दुसऱ्या जिल्ह्याचे फायदा प्रामुख्याने आर्थिक दृष्टी दुर्लभ घटनासाठी असू शकते. म्हणजे ज्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड त्यांना प्राधान्य दिले जातं. तिसरे नियम उत्पन्नाचा दाखला, ज्यामध्ये कुटुंबाची वार्षिक रक्कम दीड लाखापेक्षा कमी हवे. या योजनेचे समाविष्ट असणाऱ्या चौथा आणि महत्वाचा नियम म्हणजे वीज वापरण्याची मर्यादा असू शकते. जसं की दिल्ली कर्नाटक आहे तसं कदाचित शंभर किंवा दोनशे युनिट ते वीज पूर्णपणे मोफत दिली जाते. त्यावरती मकरा मकरासाठी तुम्हाला त्यावरतील रकमांसाठी तुम्हाला बिल भरावं लागेल, ज्यामुळे विजेचा गैरवापर टाळता येईल. पाचवा किंवा तुमचा पाचवा नियम असेल की ना नावानुसार वीज बिलाची कोणतीही थकबाकी नसावी. थकबाकी असेल तर ती भरून तुम्हाला योजनेसाठी अर्ज करावा लागेल. आता प्रश्न उरतो की जर तुम्हाला वाटत असेल तुमची बिल माफ व्हावं तर नंबर बारा जिल्ह्यामध्ये आहे का नाही बघू शकता. तुम्हाला जर एक अर्ज भरावा लागेल ऑनलाईन किंवा ग्रामपंचायत नाग नागरिक नगरपालिकेमध्ये जाऊन उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला कागदपत्रे जोडावी लागतात. आधार कार्ड, तुमचे रेशन कार्ड, तुमचं तुमच्या घरातील पत्त्याचा पुरावा, उदाहरणार्थ मालमत्ता करपा करपावती किंवा भाडे, तुमच्या सध्याच्या वीज बिलाची एक उत्पन्न दाखला आवश्यक असल्याची प्रक्रिया सुरू झाली. आम्ही तुम्हाला त्याबद्दल सविस्तर माहिती देऊ शकतो. कारण मित्रांनो, या योजनेचा मोठा राजकीय संदर्भ समजून घेणे गरजेचं आहे. विधानसभेत विरोधकां विरोधकांचा आवाज उठला होता, त्यासाठी म्हटलं आपल्या शेजारच्या कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकारने गृह गृहज्योती योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला दोनशे युनिट पर्यंत वीज मोफत दिली आहे. पण महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारच्या राज्यातून दोन्ही ठिकाणी भाजप डबल इंजिन सरकार आहे. मग तुम्ही असं का करत नाही? दबावामुळे आणि वाढत्या महागाईमुळे राज्यातील नागरिकांना दिलासा देण्यात आलाय. देवेंद्र फडणवीस या सरकारने सांगितलं आहे भूमिकेतून आता कोणताही लाईट बिल माफ होणार आहे. कोणाला स्मार्ट प्रीपेड मीटर मिळणार याचे वर्गीकरण जिल्ह्यांमध्ये गरजेनुसार केले जाईल. तुम्हाला माहिती आहे का, केंद्र सरकार राज्यातील ठिकाणी भाजप सरकार आहे, तर त्यामुळे केंद्र सरकार राज्य सरकारच्या पाठीमागे तेवढाच निधी देत असतो, तर तिथेच कमतरता नाही. त्यामुळे राजकीय इच्छाशक्तीत गरज आहे. यावर आता मुख्यमंत्री साहेबांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. ज्यावेळी योजना प्रत्यक्षात देत आहेत, आपल्या राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांमध्ये लाईट बिल पूर्णपणे मोफत होणार आहे. कारण काही ठिकाणी पुढच्या पाच वर्षासाठी स्मार्ट प्रीपेड मीटर बसवले जाणार आहेत. यासाठी बारा जिल्ह्यांची निवड झाली आहे. आजपासून जून मीटर काढून तिथे जुनं मीटर काढून नवीन मीटर बसवण्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. म्हणजे आज एक जुलै टीम चालू करण्यात आली आहे. बारा जिल्ह्यामध्ये वेगवाने वेगाने काम सुरू आहे. तर आपण पुन्हा एकदा पाहू शकता भाग्यवान जिल्हे कोणते आहेत, सरकारने कोणती यादी तुम्हाला पाठवली आहे तुम्ही दाखवतो. मराठवाडा विदर्भामध्ये मराठवाड्यातील आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, तसेच अमरावती, वाशिम, अकोला आणि बुलढाणा. मित्रांनो, हे बारा जिल्हे आहेत या सरकारने शेतकऱ्यांनी जिल्हे म्हणून घोषित केले आहेत. या भागातील शेतकरी अनेक वर्षापासून दुष्काळ नापीक आहेत, कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले आहेत. त्यांना रेशन कार्डवर सरकारकडून आर्थिक मदत मिळणार आहे. त्यामुळे या योजनेचा सुरुवात या जिल्ह्यांमध्ये केली जात आहे, जेणेकरून सर्वात गरजू लोकांना आधी दिलासा मिळेल. सध्या तरीही या जिल्ह्यांमध्ये स्मार्ट मीटर बसवून देण्यात असल्यास की काही निष्कर्ष बिल माफ करणार, कारण असलंच पाहिजे, कारण सरकारने परंतु काळानुसार कर्नाटक लाईट बिल सरसकट माफ करत आहे. तसं महाराष्ट्रातील कोणाची दाट शक्यता आहे, म्हणजे महाराष्ट्रातील होण्याची दाट शक्यता आहे. आता सरकारने टीक कर्नाटकवर काँग्रेस सरकारकडून दाखल करण्यात आले की त्यामुळे सरकारने आता गंभीरपणे विचार करत आहे. सरकार लवकरच महाराष्ट्रामध्ये लाईट बिल मोफत होईल याकडे लक्ष देऊन आहे. शेतकरी मित्रांनो, आता सर्व नागरिकांना लवकरच आपलं लाईट बिल सुद्धा कर्नाटक प्रमाणे मोफत होईल असे आपण आशा बाळगूया. ही योजना एक सुरुवात आहे. तुमचं जिल्ह्यामध्ये याची यादी आहे का बघा, कारण तुमचं स्मार्ट मीटर बसवणार आहे, वीज बिल पूर्ण होणार आहे. याबाबत तुम्हाला विचार किंवा कमेंट्स सेक्शन मध्ये तुम्ही तुमचा जिल्हा सांगू शकता. अशाच महत्त्वाच्या सविस्तर तुमच्या फायद्यांची बातमी आम्ही आमच्या चॅनलवर देत असतो. त्या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या घंटीला दाबून आम्हाला सबस्क्राईब करून तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चला तर मग धन्यवाद.